1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या धुळे जिल्ह्याला 3 दिवस मुक्कामाला होते आणि त्यांचा मुक्काम हा लळिंग जंगलातील फॉरेस्टचा रेस्ट हाऊस लांडोर बंगला या ठिकाणी होता आणि या ठिकाणी हे बाबासाहेब आंबेडकर 3 दिवस थांबले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 40 वर्षापासून त्या ठिकाणी भीमस्मृती यात्रेचं आयोजन केलं जातं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी विविध पक्ष संघटना यांच्यामार्फत अभिवादन व विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असतं. वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी प्रतिवर्ष आयोजन करत असते, परंतु यावर्षी वंचित बहुजन आघाडीने थोडं आयोजन मोठं केलेलं आहे. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी 31 जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी येत आहेत. 88 वर्षानंतर परत हा इतिहास नोंदवला जात आहे. 88 वर्षापूर्वी 1937ला बाबासाहेब आले होते आणि 88 वर्षानंतर त्यांचं रक्त सुजातदादा आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती स्मारक बसस्टँडजवळील येथून हजारोच्या संख्येने मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही मोटरसायकल रॅली जेल रोड मार्गे नवी महानगरपालिका, जुनी महानगरपालिका, त्यानंतर गोपालटीवरून जुना आग्रा रोड, पाचकंदील मार्गे अग्रसेन शिवाजी महाराज स्मारक, अग्रसेन महाराज स्मारक, तिथून station, railway station road, railway station रोडवरून दसरा मैदान, दसरा मैदानवरून लळिंगच्या मार्गाने जाणार आहे. त्या ठिकाणी आम्ही पंडित घनश्यामजी थोरात यांचा भीमगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर तिथं रॅली पोहोचल्यानंतर समता सैनिक दलाचे जिल्हा अध्यक्ष अनिल वाघ व त्यांचे सहकारी या समता सैनिक दलाच्या वतीने त्या ठिकाणी अभिवादन करण्यात येईल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात येईल. त्यानंतर सुजातदादा आंबेडकर यांची भव्य सभा होणार आहे. या सभेला सुजातदादा आंबेडकर व प्रमुख वक्ते अरुण जाधव, जितरत्न पटाईत, चेतन गांगुडे हे राज्य कमिटीच्या वतीने आपल्याकडे येत आहेत, त्यांचीही भाषणं होतील आणि त्यानंतर हा कार्यक्रम समारोप होणार आहे. तसेच या ठिकाणी आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर चव्हाण यांनी देखील रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि झाडं वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेला आहे. आपण आपल्या लोकप्रिय दैनिकातून आमच्या या बातमीला प्रसिद्धी द्यावी अशी आपणास विनंती करतो.
भाऊ, या ठिकाणी संदेश भूमी म्हणून जे ठिकाण आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांनी भेट दिलेली होती, त्याचा आपण टाळलेलं आहे. तिथून जर या सुरू केली असती यात्रा तर बरं झालं असतं.
संदेश भूमी हा त्यांचा एक वेगळा कार्यक्रम आहे.
नाही, पण बाबासाहेब त्या ठिकाणी थांबले होते ना त्या ठिकाणी संदेश भूमीला.
त्यांच्या हा दोन मतांचा प्रवाह आहे. एक गट म्हणतो की संदेश भूमीला थांबले होते, एक गट म्हणतो की लांडोर बंगल्याचे थांबले होते. त्या वादात आम्हाला पडायचं नाही, त्याचा निर्णय आपल्याला काही घ्यायचा नाहीये. आपल्याला फक्त नियोजन संदेश भूमीच्या ऐवजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी डॉक्टर आंबेडकर स्मारक आपण निवडलेलं आहे.
नाही, विषय असा आहे, बस स्टँड जवळील जे रेस्ट हाऊस आहे, बस स्टँड जवळील जे रेस्ट हाऊस आहे त्या रेस्ट हाऊस जवळला बाबासाहेब 3 दिवस थांबल्याच्या ऐतिहासिक अशा नोंदी आहेत त्यांच्याकडे. तर लळिंग पूर्णाला किंवा लळिंग लांडोर बंगल्याला आपण जिथे जाणार आहात, जिथे सुजात आंबेडकरांना तुम्ही घेऊन जाणार आहात, तर तिथे अशा काही ऐतिहासिक काही नोंदी आपल्याकडे असतील तर आम्हाला द्या. असं काही आहे का आपल्याकडे, किंवा आपण काही मिळवण्याचा प्रयत्न केला का 88 वर्षामध्ये?
की बाबासाहेब आंबेडकर 1937ला धुळ्यात आले, त्यांनी कोर्टाचं कामकाज बघितलं आणि ते धुळ्यात 3 दिवस मुक्कामाला थांबले. ते संदेश भूमीला थांबले की लांडोर बंगल्याला थांबले हा वादाचा विषय आहे, त्याच्यात आपल्याला जायचंच नाही, मुद्दा आपला तो नाही आहे. पण त्या ठिकाणी लांडोर बंगला या ठिकाणी लाखोच्या संख्येने अनुयायी येतात, म्हणून त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नाही, वादाचा विषय कुठे आहे?
असं आहे, आपला लांडोर बंगला जो आहे तो हायवेवरनं दिसत नाही आणि आपण जिथे प्रवेश करतो त्या ठिकाणी एक उंच टेकडी आहे, तर त्या ठिकाणी जर बाबासाहेबांचा भव्य पुतळा उभारला आणि पर्यटन स्थळ तयार केलं तर लोक त्या पुतळ्यालाही भेट देतील आणि लांडोर बंगल्यालाही भेट देतील, त्याचं महत्त्व वाढेल. तर तुम्ही त्या दृष्टीने काही नियोजन करणार आहात का केंद्राकडे, महाराष्ट्र सरकारकडे, की त्या टेकडीवरती बाबासाहेबांचा भव्य पुतळा उभारायचा आणि ते पूर्ण पर्यटन स्थळ तयार केलं म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या हायवेने वापरणाऱ्या लोकांनासुद्धा ते दर्शन घेता येईल.
निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या नियोजनात जे रस्त्यांचं नियोजन आहे त्याच्यासोबतच पुतळ्याचं
रस्त्याच्या बाजूला मोठी टेकडी आहे, तिथे जर चांगला पुतळा उभारला तर होऊ शकतं तिथे पर्यटन स्थळ.
होऊ शकतं आणि ते रस्त्याने दिसेल चांगला.
हां.
अध्यक्ष साहेब.